स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पहिल्या टप्प्यात 2 डिसेंबरला नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुका होऊ घातल्यात. त्यानंतर जिल्हा परिषद, तालुका पंचायत व शेवटच्या टप्प्यात जानेवारीच्या अखेरच्या अगोदर 31 तारखेपूर्वी महापालिकेची निवडणूक होणार आहे. पिंपरी चिंचवड महापालिकाही त्यात आहे. त्यासाठी प्रशासनाची तयारी झाली आहे पूर्ण. आज त्यांनी प्रारूप प्रभाग रचना सुद्धा जाहीर केली. त्याच्या अगोदर 11 तारखेला त्यांनी प्रभागाचं आरक्षण सुद्धा काढलंय. दुसरीकडे सर्वच राजकीय पक्षांनी सुद्धा या निवडणुकीची जोरात तयारी केली. त्यातही भाजप हा आघाडीवर आहे, कारण त्यांनी या निवडणुकीसाठी चिंचवडचे त्यांचे आमदार शंकर जगताप यांची निवडणूक प्रमुख म्हणून नियुक्ती केली. तर त्यानंतर नुकतीच शहरातले विधान परिषदेतील आमदार अमित गोरखे यांना संचालन समितीचं संयोजक केलंय. तर आज आपल्याबरोबर अमित गोरखे आहेत. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अमित गोरखेजी, तुमची नुकतीच संचालन समितीचे संयोजक म्हणून नियुक्ती झाली, तर नक्की तुम्ही ह्या निवडणुकीचं संयोजन कसं करणार? काय भावना आहे तुमची ह्या नव्या जबाबदारीवर?
नमस्कार. खरं तर अत्यंत विश्वासानं आमचे नेते माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय पक्षाध्यक्ष आमचे माननीय रवींद्रजी चव्हाण आणि आमच्या संपूर्ण निवडणुकीचे जे प्रमुख आहेत महाराष्ट्राचे ते माननीय बावनकुळे साहेब, त्याचबरोबर आमचे पिंपरी चिंचवड शहराचे शहराध्यक्ष माननीय काटे साहेब आणि आमचे या भागातील तिन्ही आमदार, ह्या आमचं खरं तर ह्या सगळा एकत्र प्रवास सगळ्यांचाच आहे आणि एकत्र भावनेने आम्ही ही निवडणूक पुढे जाणार आहोत. आणि त्याच्यामध्ये या निवडणुकीच्या पूर्वीचं जी सगळी यंत्रणा आहे त्याचं संचलन असेल, निवडणुकीमधली सगळी यंत्रणा राबवणं असेल, नवीन उमेदवारांचे इंटरव्ह्यू घेण्यापासून ते सगळ्या यंत्रणा असतील, याची एक संयोजन समिती ही भारतीय जनता पार्टीने प्रत्येक निवडणुकीच्या ठिकाणी तयार केलेली आहे आणि त्या निवडणुकीचं संचलन करण्याची जबाबदारी ही त्या ठिकाणी मला मिळाली आहे. माझ्याबरोबर संपूर्ण टीम आहे. पण ही नियुक्ती झाल्यानंतर जबाबदारी आणखी वाढलेली आहे आणि जबाबदारी वाढत असताना आज ही जबाबदारी समर्थपणे पार पाडण्यासाठी संपूर्ण आमचे सगळेच आमदार, आमचे या भागातील आमचे शहराध्यक्ष आणि संपूर्ण आमची पार्टी तयार आहे. त्यामुळं आनंद आहे की एक नवीन तयारी आहे आणि ही तयारी करत असताना याचा निकाल 100% पॉझिटिव्ह लागेल ही आशा आहे आणि हेच टार्गेट आहे.
ह्या निवडणुकीत दोन्हीकडून म्हणजे राष्ट्रवादीने तुमच्याकडून सुद्धा स्वतंत्र लढण्याची तयारी झाली आहे, म्हणजे युती होण्याची शक्यता तशी दिसत नाहीये, मावळ्यात जमा झाली आहे. तर मग युती नसताना, युती असती तर तुम्हाला 2-3 पक्षाचं संयोजन करावं लागलं असतं, पण आता युती नाही तर तुमच्याच पक्षात कसं संयोजन करावं?
नाही, युती मी आधीच सांगितलं की युतीचा जो विषय आहे तो खरं तर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितल्याप्रमाणे त्या त्या ठिकाणच्या नेत्यांवर आणि त्या त्या ठिकाणच्या कार्यकर्त्यांच्या भावनेवर आणि त्यांच्यावर अवलंबून असल्यामुळे या ठिकाणी आम्ही आत्ता युती नाही अशाच ह्यांनी आम्ही आत्ता सध्या कामाला लागलेलो आहोत. आणि आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत भारतीय जनता पार्टीची मोठी ताकद आहे हे मागच्या इलेक्शनला निवडणुकीला दाखवून दिलेलं आहे. आणि आज 100% 100+ या ठिकाणी आमचा हा नारा आहे आणि 100+ भारतीय जनता पार्टी सहजगत्या पार कडेल. कारण आत्ता आपण भारतीय जनता पार्टीचं संपूर्ण भारतातलं काम पाहिलंय, महाराष्ट्रातलं काम पाहिलंय, बिहारच्या निवडणुका आत्ताच संपल्यात आणि त्याचाही निकाल आपण सगळ्यांनी पाहिलाय. या आत्ताच ज्या झेडपीच्या आणि नगर परिषदेच्या ज्या निवडणुका लागतात त्या ठिकाणीही प्रचंड ओघ भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याचा कार्यकर्त्यांचा आहे, नेत्यांचा आहे. त्यामुळे आज भारतीय जनता पार्टी सक्षम आहे हे कोणालाही लहान मुलाला सांगण्याची गरज नाही.
नियोजन करताना प्रचाराचं संयोजक म्हणून तुमचं कसं असणार?
प्रचाराचं संयोजन मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की नेमका भारतीय जनता पार्टी म्हणून लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी ज्या काही यंत्रणा हव्या आहेत त्या यंत्रणा पुरवणं असेल, त्या यंत्रणा राबवणं असेल, भारतीय जनता पार्टीचं काम जनतेपर्यंत पोहोचवणं असेल, त्या ठिकाणी निवडणुकीच्या आधीची तयारी म्हणून आज प्रत्येक प्रभागातल्या इच्छुकांच्या इंटरव्ह्यू घेण्या असतील, इंटरव्ह्यूची प्रोसेस राबवणं असेल, त्या ठिकाणी इंटरव्ह्यू झाल्यानंतर आमच्या नेत्यांचे या ठिकाणी मोठमोठ्या सभा असेल. आज भारतीय जनता पार्टीनं जे काम केलंय ते काम खऱ्या अर्थानं जे लोकांपर्यंत पोहोचलंय त्या संदर्भातली जबाबदारी असेल, भारतीय जनता पार्टीचा उद्याचा जाहीरनामा असेल, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टी म्हणून शहराला आधी आम्ही काय दिलं आणि काय देणार आहोत या सगळ्या गोष्टी यंत्रणेच्या माध्यमातून राबवणं हे खरं तर या समितीचं प्रमुख काम असेल.
पूर्वी पक्षामध्ये गडकरी आणि मुंडे असा एक वाद होता, परंतु आत्ता नव्यानं तो वाद निमाला नंतर, परंतु आत्ता नव्यानं पुन्हा जुना आणि नवा असा वाद सुरू झाला आहे. 2 दिवसापूर्वी पक्षाच्या एका माजी पदाधिकाऱ्यानं तशी फेसबुकवर पोस्ट टाकली. तर मला फक्त तुम्ही संयोजक आहात, आम्ही जी आमदार साहेब, मला तुम्हाला एवढंच विचारायचे की हा जो काही नवा जुना वाद उफाळला आहे ऐन निवडणुकीच्या तोंडावर, तर त्याचं निराकरण कसं कराल, त्यांना शांत कसं कराल, जुन्यांना आणि नव्यांचा मेळ कसा घालाल?
एकतर अशा प्रकारची कुठली पोस्ट पडली आणि टाकली गेली हे मी तुमच्याकडनं पहिल्यांदाच ऐकतोय. त्यामुळं जुना आणि नवीन वाद असा नाहीच. आता मी आज सकाळी 9:30 वाजल्यापासून माझ्या ऑफिसला मी बसलोय. आमचे सगळे सिनियर मंडळी, आमचे सगळे पक्षात आत्ता आलेले मंडळी, सगळे तरुण मंडळी मला येऊन भेटतायत आणि हा कुठेच वाद नाही आणि वाद असण्याचं कारणच नाही. कारण सिनियर मंडळी आत्तापर्यंत आम्हाला सक्षमपणे मार्गदर्शन करण्याचं काम करत होते, आजही ते मार्गदर्शन करत आहेत. आणि आज पक्षाचं एक धोरण आहे, आपल्याला निवडणूक लढवायची असेल तर त्या प्रभागामध्ये आपण त्या ठिकाणी आपण आपल्या सर्वेमध्ये आलं पाहिजे आणि सर्वेमध्ये आल्यानंतर आपला जनसंपर्क त्या ठिकाणी दिसलाच पाहिजे. आणि ह्या सगळ्या प्रोसेस संपूर्ण झाल्यानंतर त्या ठिकाणी कुठला उमेदवार द्यायचा नाही द्यायचा ती गोष्ट ठरते. त्यामुळे जुन्या आणि नवीनचा विषय नाही आहे. जो सक्षम कॅन्डिडेट आहे, जो लोकांच्या मनात कॅन्डिडेट आहे, तो सर्वेमध्ये नक्की येईल आणि त्यानंतर आम्ही सगळे एकत्र बसून कार्ड कमिटी तयार होईल आणि त्यानंतर ते सगळ्या प्रोसेस पूर्ण होतील. पण 100% जुना नवीन वाद हा कधी होता तो आता नाहीये आणि असण्याचं कारणही नाही.
हे होते आमदार अमित गोरखे. त्यांनी संयोजक म्हणून जी काही पक्षानं जबाबदारी सोपवली ती सार्थपणे निभावू, पार पाडू असं सांगितले. तसेच संयोजक म्हणून प्रचाराची धुरा कसे सांभाळणार, प्रचाराची सूत्र कशी सांभाळणार, प्रचार कसा करणार तेही सांगितलंय. तसंच पक्षात जुना नवा वाद असं काही नसून एकोपाने निवडणुकीला सामोरं जाणार असंही सांगितलंय. व्हिडिओ जर्नालिस्ट भानुदास शिवराळेसह उत्तम कुटे, मी आपला आवाज.